नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 94 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आलेली 5500 क्विंटलची, किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा, जात आहे 1 4 लांब स्टेपल, आवक आलेली 449 क्विंटलची, किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 1270 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 849 क्विंटलची, किमान दर भेटले 6550 रुपये, कमाल दर भेटले 6825 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे परभणी, जात आहे हायब्रिड, आवक आलेली 2150 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7485 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 97 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7180 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7090 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली 155 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7306 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7153 रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 529 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7160 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मानवत, जात आहे लोकल, आवक आलेली 3650 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7475 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 2423 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7400 605 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7375 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आली 3415 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7171 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6600 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.